ऊस तोडीकरिता मजूर पुरवण्याचे आश्वासन देऊन मौजे डिग्रज येथील एका शेतकऱ्याला 9,06,000 रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी बाळासाहेब रावसाहेब पाटील, राहणार मौजे डिग्रज, तालुका मिरज यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. आणि या घटनेची माहिती अशी की फिर्यादी बाळासाहेब पाटील हे मौजे डिग्रज येथे राहतात. त्यांना ऊसतोडीकरिता मजुरांची गरज होती. संशयित मुकादम कैलास रामसिंग चव्हाण, वय 73, राहणार वणोली खेडी, पोस्ट कालीदौलत, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांनी बाळासाहेब पाटील यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना 2025-26 सालाकरिता ऊसतोडीकरिता 10 जोड्या मजूर पुरवण्याचे आश्वासन दिले. याकरिता त्यांच्याकडून 9,06,000 रुपये ऑनलाईन घेऊन त्याची नोटरी केली आणि हा प्रकार दिनांक 5 मार्च 2025 ते दिनांक 20 जानेवारी 2026 या कालावधीत घडला. फिर्याद दाखल झाल्यावर पोलिसांनी संशयित मुकादम कैलास चव्हाण याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.